नवी मुंबईमध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली वेशा व्यवसाय पोलिसांनी सहा पीडित महिलांची केली सुटका नवी मुंबईतील एबीएमसी परिसरात अल्मो स्पा सेंटरमध्ये मशाज पार्लरच्या नावाखाली वेषा व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती पोलिसांनी सदर स्पा सेंटरवर डमी ग्राहक पाठवून धाड टाकली असता स्पा सेंटरमध्ये मशाज पार्लरच्या नावाखाली सात हजार रुपये स्वीकारून महिलांना वेशा व्यवसाय करण्यास भाग पाडण्यात येत असल्याचं समोर आलं आहे नवी मुंबई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने तात्काळ कारवाई करत एक मालक आणि दोन मॅनेजरला अटक केली असून सहा पीडित महिलांची सुटका देखील केली आहे एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सतरा तारखेला आपलं जे सतरा प्लाझा ए पी एम सी या ठिकाणी जे एक कमर्शियल बिझनेस सेंटर आहे त्याच्या मजल्यावर आल्मो स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन प्लॅन्ट बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहक ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने एच्या पथकाने ते छापा घातला त्यावेळी असं आढळून आलं की ते जे पासे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून सात हजार रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून देशा व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली, मुली दाखवून त्यानुसार त्याचा पंचांसम समक्ष रिक्स पंचनामा करून ए पी एम सी पोलीस स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवस्कर आणि संजय उर्फ अहमद इलाई शेख या तीन आरोपींविरुद्ध ए पी एम सी पोलीस स्टेशनला पिटा ॲक्ट आणि डी एन एसच्या रेलिव्हंट सेक्शन्सखाली गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्याचा तपास ए एम सी पोलीस स्टेशनकडे हस्तांतरित करण्यात आला सबसिक्वेंटली दुसऱ्या दिवशी ए एम सी पोलीस स्टेशनने या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं ला। न्यायालयाने त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीने दिलेली आहे या केसमध्ये एकूण सहा मुली पीडित मुली ज्या ठिकाणी मिळून आल्या त्यांची वेश व्यवसाय म्हणून सुटका करण्यात आमच्या ए एस टीच्या पक्षाला यश आलेलं आहे या संदर्भात त्यांच्यावर आधी काही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होते का काय प्रकरण असं समोर आलं होतं का पॉवर स्पेसिफिक गुन्हा दाखल होता का तर नाही परंतु त्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत का ते तपासाच्या दरम्यान चेक केलेले